आज मी तुमच्या सगळ्यांच्या समोर उभा आहे, ते म्हणजे माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निमित्तानं जे उद्याच्या काळात 2025 ते 2030 याकरता जे उमेदवार आम्ही तुमच्या सगळ्यांच्या समोर दिलेले आहेत, मी एका गोष्टीचं मान्य करतो की अनेकांनी उमेदवारी मागितलेली होती. काही जण म्हणत होते की दादा आमच्या गटामध्ये बदल करा, काही जण म्हणत होते ही शेवटची संधी द्या. त्याला किती दिले? मार्केट कमिटीला भव्य शैक्षणिक संकुल उभं करायला कारण व्यापारी संकुल 50 कोटी रुपये दिले मार्केट कमिटीच्या अकाउंटला आले. अरे अजित पवारला सहकार मोडायचा असता तर 50 कोटी दिले असते, त्याच्या आधी 45 कोटी दिले असते, एवढे पेट्रोल पंप दिले असते. काय उचलली जी लावली टाळ्याला, उगीच वडीलधारी आहे म्हणून आम्ही आदर राखतो. काही बरायला लागला काय? काही सांगताय? जारगेवाडीला किती एकर जागा घेतली? 26 एकर जागा घेतली. तिथं आता जनावरांचा बाजार तिथं भरवणार. ते सगळं कसं उभं करतो बघा. सुप्याला 18 एकर जागा घेतली, त्यालाही पैसे दिले. तुम्ही काळजी करू नका, तुम्ही माझ्या हातामध्ये 91ला जबाबदारी दिली. जोपर्यंत माझे हातपाय हलतात ना तोपर्यंत तुमचं भलंच करेल, बाकी काही करणार. आणि माझ्या एवढं ज्या दिवशी मला वाटेल की आता माझ्यापेक्षा जास्त उजवा उमेदवार बारामतीकरांना मिळाला, त्यावेळेस माझ्या मी बाजूला जाईल. एक मिनिट, त्याच्यामुळं तुम्ही ती काळजी करू नका. आणि कामगारांना मला सांगायचंय, जे काही प्रश्न बाळासाहेबांनी प्रश्न सोडवले, केशवरावांनी प्रश्न सोडवले, काही काही जणांचं दुखणं आहे, काही गट आहे, काही गावामध्ये एक एकाचा गट दुसऱ्याचा गट. आता काही काही ठिकाणी मी जिल्हा परिषद दिली, जिल्हा बँक दिली, साखर कारखाना दिला, तरी देखील अजून द्या, अरे दुसऱ्याला देऊ द्या ना, काय बिघडलं त्याच्यामध्ये? आणि ज्यांना मिळालं नाही त्यांच्याकडे आहे का माझ्याकडे संस्था? खरेदी विक्री संघ आहे, दूध संघ आहे, मार्केट कमिटी आहे, त्याच्यामध्ये बारामती बँक आहे, त्याच्यामध्ये खरेदी विक्री संघ आहे. खूप काही संस्था आहेत, तुम्ही काळजी करू नका. तुम्ही फक्त इथं आहात ना, इथं बसलेले, त्यांनी सगळ्यांनी नीट इमाने पॅनल टू पॅनल बशी त्याचं काम केलं ना तुम्हाला मी सांगतो, बापूंचं जसं पॅनल प्रचंड मताने निवडून आलं ना, तसं आपलंही पॅनल निवडून येणार प्रचंड मताने. पण सगळ्यांनी पॅनल टू पॅनल, तुम्ही या 20 लोकांकडे बघू नका, ह्याच्याकडे बघा, माझ्याकडे बघून तुम्ही मतदान करा आणि तुमचा चेअरमन देखील मीच होणार. ते जाहीर करू नका, जाहीर करू नका. चेअरमन.
मीच होणार आहे. मी पण मला पण हॅलो, एकच मिनिट, मला पण दाखवायचंय की माझ्या तालुक्यामध्ये बाप्पासाहेब म्हणतात ना, सहकार मोडायला निघाला, महाराष्ट्रामध्ये पहिल्या 5 क्रमांकामध्ये उद्याच्या 5 वर्ष भाव घेऊन नाही दिला तर नाव अजित पवार.